नमस्कार. शेतकरी एकत्रीकरणाची आत्तापर्यंतची सर्वात मोठी ठिणगी म्हणजेच शेतकरी समृद्धी मिशन महाराष्ट्र राज्य. संकल्पना, निर्माते, मार्गदर्शक Todkar Havaman Andaj टीम, जालना. खालील माहिती फक्त पाच टक्के. पार्ट एक. शेतकरी समृद्धी मिशन कशासाठी? मागील बऱ्याच वर्षानुवर्ष आपण एकच ऐकत आलोय की शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत, पण कधी, काय, अजून किती काळ लागणार आहे हे शेतकऱ्यांना ठाऊक आहे का? शेतकऱ्यांचे दिवस येणार नाही, ते आपल्याला खेचून आणावे लागतील. शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकत्र यावं लागणार आहे. मग एकत्र शेतकरी कसे येतील? कारण काही राजकारणात अडकले आहेत तर काही उद्योगधंद्यामध्ये अडकले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो तो उठतो आणि शेतकऱ्यांचा कैवारी होतो. चांगला मोठा झाला, राजकारणात शिरतो आणि स्वतःचं इमान विकून बागतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक शंका किंवा कोणावरती भरवसा राहिलेला नाहीये. खरं तर शेतकऱ्यांना शेतकरी हीच जात पडलेली आहे. विश्वास नसेल तर सोयरीकीमधले काही मुद्दे तुम्ही आठवा. खूप जमीन आहे पण नोकरी नाही. शेतकरी मुलाला मुलगी आता मिळणं ही कठीण समस्या वाढत आहे. मग तुमचा मानलेला सर्वाधिक चांगला सोयरा देखील तुम्हाला फक्त शेतीमुळे डावलतो. तसेच आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांना शाळा, कॉलेज, इतर ठिकाणीही सन्मान राहिलेला नाहीये. तो फक्त स्वतःच्या स्टेटसला किंवा सोशल मीडियावरती आम्ही रॉयल शेतकरी, वावर हाय तर पावर हाय अशा व्हॉट्सअप स्टेटस पोस्टवरच आपलं आयुष्य रॉयल आहे असं दाखवून देतो. पण प्रत्यक्षात रियालिटी वेगळीच आहे हे तुम्ही आम्ही सर्व जाणतो. भावांनो, ज्यावेळेस एखाद्या कंपनीचं बियाणं आपल्याला फसवतं, ज्यावेळेस अतिवृष्टीने आपलं नुकसान होतं, त्यावेळेस आपण फक्त रडून आपलं दुःख मोकळं करतो. अपेक्षा मोठी ठेवतो आपण नुकसान भरपाईची, पण ती वेळेवर मिळत नाही आणि मिळाली तर त्याच्यामध्ये अटी असतात, कारण शासकीय यंत्रणेचेही जास्त लक्ष दिसत नाही. मग कुठेतरी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन संघर्ष करावा लागतो. त्या संघर्षाचं नावच शेतकरी समृद्धी मिशन आहे. नापिकी, अतिवृष्टी नुकसान, कधी ओला दुष्काळात, कधी कोरडा दुष्काळ, कधी तर फसवणूक, अशा अनेक मुद्द्यावरती विचार करून छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा खटाटोप पाहून व प्रेरणा घेऊन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान व सर्व महापुरुषांच्या प्रत्येक विचारावरती प्रभावित होऊन एकच संकल्पना मजबूत अशी आठवली आहे, ती म्हणजेच शेतकरी समृद्धी मिशन. शेतकरी समृद्धी मिशन यशस्वी होईल याची गॅरंटी नेमकी काय, हा आपला प्रश्न.
शेतकरी समृद्धी मिशन हा कुठल्याच जातीला अनुसरून नाही, यामध्ये जातपात मानली जाणार नाहीये. शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत शेतकरी एकत्र करण्यासाठी काही महत्त्वाचे जिल्हा, तालुका, गाव पातळीवर शेतकऱ्यांच्या मुलांची नेमणूक करावी लागणार आहे. त्यांना पहिले शेतकरी समृद्धी मिशन कशासाठी, शेतकऱ्यांना यामध्ये काय मिळू शकतं किंवा शेतकरी समृद्धी मिशन ज्यांनी बनवलं आहे तेच जर विकले गेले तर शेतकरी समृद्धी मिशन बंद पडेल का, याचा अभ्यास पहिले निर्मात्याकडून करून घ्यावा लागणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्हा पातळीवरती आपल्याला मीटिंग आणि शेतकरी समृद्धी मिशनबद्दल शंभर टक्के जाणून घ्यावं लागणार आहे. ज्यांनी हा शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन बनवला आहे तो यामध्ये मुख्य किंवा मालक नाहीयेत. या पार्ट एक मधील अटी व नियम. शेतकरी समृद्धी मिशनसाठी कुणी मालक किंवा चालक होणार नाही आणि तसं आढळून आले तरी ते शेतकरी समृद्धी मिशनमधून काढले जाणार. राजकीय किंवा राजकारण करण्यासाठी तुम्हाला शेतकरी समृद्धी मिशनमधून स्वातंत्र्य मिळत आहे, पण या मिशनमध्ये तुम्ही असल्यास तुम्हाला राजकारणाची भाषा करता येणार नाहीये. शेतकरी समृद्धी मिशनमध्ये कुठल्याही पद्धतीचा जातीपाती तेढ होईल असे विचार मांडता येणार नाहीयेत. असे अनेक अटी व मुद्दे आहेत, पण ही माहिती फक्त पाच टक्के होती. अजून पंच्याण्णव टक्के माहिती लवकरच किंवा Todkar Havaman Andaj फेसबुक, यूट्यूबवर उपलब्ध. सर्वांना हा ऑडिओ शेतकरी म्हणून पाठवा. जय शिवराय. धन्यवाद.